अरे संतोष भावा, सुट्टी झाली ना मंजूर?
अरे विकास, ये ये. हा, अरे वा, ओ हो हो हो, एन्जॉय एन्जॉय.
हा, बारा दिवस सुट्टी डन. एन्जॉय ना रजा, त्यासाठी बॉसची सेटिंग लावायला लागते.
ते तर आहे.
वशिला वशिला वजन याला बोलतात.
अरे वा वा,
हा, ती कामं फक्त आमचीच. तुम्ही या कामं करा इकडेच. अरे गावाला गावाला सुट्टी भेटला तर गावाला सुख आहे बघ, ते आम्हालाच माहिती. यस,
ओ हो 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 हो.
आता उद्या पकडतो ट्रेन डायरेक्ट गाव. आई, ही तुमची कामं नाही. <laughs>
काय माहिती आहे का विकास मित्रा, खरं म्हणजे आम्हाला गावाला जायला पाहिजे अशी सांगायची कधी वेळच येत नाही.
हा
अरे आम्ही गाववाले, आम्ही गाववाले, आम्ही इथलेच, आमच्या पिढ्यान पिढ्या इथे गेल्यात. आम्हाला कधी गावाला जायला पाहिजे असं सांगायची गरजच लागली नाही. अरे ही मुंबई आमचीच ना रे, आगरी कोल्यांचीच मुंबई ही. आमच्याच जागेवर ह्या कंपन्या उभ्या केल्यात. आम्हाला कधी खरं सांगतोय गावाला जायला पाहिजे अशी सांगायची गरज लागत नाही. त्या बाबतीत तुला सांगतोय, त्या बाबतीत आम्ही आगरी कोली खूप नशीबवान आहोत, खूप नशीबवान. आता तुला सांगतोय, सणासाठी तुम्हाला गावाला जायला पाहिजे, गावाला जायला पाहिजे म्हणून तुम्ही आनंदी आहात. अरे आमचे सगळे सण आम्ही आमच्या कुटुंबासोबत साजरे करतोय. लहान बड्डे सुद्धा आम्ही आमच्या कुटुंबासोबत साजरे करतो.
बरोबर रे. म्हणजे तुम्ही आगरी, तुम्ही इथलेच का?
हा, अरे आमची सांगतो त्या कर्मभूमी जन्मभूमी हीच ना रे. अरे मुंबई आमच्याच बापाची. पण काय झालंय, आमच्या नेत्यांनी घाण केले, त्याच्यामुळे आम्हाला ह्या नोकऱ्या कराव्या लागतात, नाही तर आम्हाला नोकऱ्या करायची गरज नाही. अरे आगरी कोळी म्हणजे राज्यकर्ती जमात आहे, राज्यकर्ती जमात. एकेकाळी ह्या मुंबईवर राज्य केले ह्या आगरी कोळ्यांनी, लक्षात ठेव. म्हणून सांगतोय, सुट्टी मिळाली म्हणून आनंदी होऊ नकोस. आम्हाला रोज सुट्टी, न रोज घरी जायचं, रोज कुटुंबासोबत जेवायचं. आम्ही आगरी कोळी खरे सुखी.